ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हैसाळ जिल्हा परिषद गटात तीन कोटी त्र्याऐंशी लाखाच्या कामाचा शुभारंभ आमदार इत्रिस नायकवडी यांच्या प्रयत्नातून कामे महादेव दबडे म्हैसाळ जिल्हा परिषद गटातील म्हैसाळ वट्टी टाकळी आणि बोलवाड या गावात आमदार इत्रिस नायकवडी यांच्या माध्यमातून मंजूर तीन कोटी त्र्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्चाच्या विविध विकासकामाचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे आमदार इत्रिस नायकवडे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रमुख महादेव महादेव दबडे दबडे उपस्थितीत पार पडला म्हणाले की आमदार नायकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून गट तट बाजूला ठेवून केवळ विकास कामे करण्यावर आमचा भर आहे गावातील विविध समस्या सोडवण्यासाठी जिल्हा परिषद गटातील बोलवाडमध्ये ऐंशी लाख टाकळीमध्ये एक कोटी पंच्याण्णव लाख पंच्याण्णव हजार रुपये वड्डीमध्ये छत्तीस लाख रुपये आणि म्हैशाळमध्ये बाहत्तर लाखांचा निधी दिला आहे या कामाचा शुभारंभ झाला आहे या सर्व गावातील अन्य कामेही प्रस्तावित केलेली आहेत येथे मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत महायुती म्हणून आम्ही गावागावात विकास कामांना गती देत आहोत गावातील आवश्यक ठिकाणी विद्युत रोहित्र बसवण्यासाठी देखील निधी उपलब्ध करून दिला असून यातून शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचे श्री दबडे यांनी सांगितलं यावी बोलवाडचे सरपंच निगार शेख टाकळीचे सरपंच हिना नदाब राधिका हरगे नीलम दबडे शीतल सोनवणे नीता आवटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड तालुकाध्यक्ष देवजी साळुंके माजी सरपंच सुहास पाटील माजी पंचायत समिती सदस्य किरण बनगर अरुण गडकरी भैया उपाध्ये सुलेमान मुजावर राजू शेख अजित कांबळे मनोज नांद्रेकर मनसूर नदाब मुसा गोदड अनिल शिरसाट सूरज भगत प्रमोद वाघमारे रियाज शेख सतीश दबडे उपस्थित होते महानकट निप साठी आदी माने मिरज सरकारला तर काय पूर्व भागाचा कोपरा कोपरा माहितीये प्रत्येक गावाच काय काय नाही सगळा आराखडा त्यांच्याकडे साधबारा सगळं आहे त्यांच्याकडे त्यामुळं मला मार्गदर्शन मिळायला कुठेही कमी पडत नाही किंवा ते मार्गदर्शन करायला कुठे कमी पडत नाही त्यामुळे निश्चितपणाने येत्या काळात आपण चांगल्या पद्धतीची काम करू फक्त ठीक आहे टाकायला जाऊन दोघांना पुन्हा ना नाही की आम्ही काम करतो आम्ही पाच वर्ष राबतो तुमच्यासाठी धावपळ करतो काय नाही या गावात एक काम मार्गी लागलंच पाहिजे आपल्याकडे नाही दुसऱ्याकडे त्याच्याकडनं काहीतरी करून हे करून ते करून काहीतरी उपद्रो करून काम तुमच्या दारात आणण्याचा आमचा प्रयत्न पण एक पाच वर्षाचा एक दिवस येतो तो आमच्यासाठी आणि त्यावेळेला तुम्ही लोकांनी आमच्यावर राहावं ही सारी एक कार्यकर्ता म्हणून आमची अपेक्षा असते त्यामुळं आता आपल्या समोर त्या ठिकाणी पंचायत समिती आहे जिल्हा परिषद आहे याच्या निवडणूक आहे त्यावेळेला आम्ही चांगली माणसं तुम्हाला देणार आहोत की जी कामाची असणार आहे नाहीतर वर्णनिधी आणायला खाली जर माणसं योग्य नसतील तर वर्ण निधी आणून त्या कामाचा काही होत नाही बाजार होते त्या कामाचं काम काय होत नाही त्यामुळं या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही चांगली माणसं तुम्हाला देणार आहोत आमच्या पक्षाच्या वतीनं गोरखा सरकारच्या मार्गदर्शनाखाली सर्व निवडणुका आम्ही या ठिकाणी पूर्वभरात लढवणार आहोत आणि त्यामुळं आपण चांगली माणसं आम्ही दिलेल्या माणसाने मागं आपला आशीर्वाद उभं करा मजबूतीने त्यांच्या मागं उभं राहा निश्चितपणानं गावच्या विकासात तुम्हाला किमान पश्चात फुल नाही कि बाबा काय काही केलं नाही एवढा पश्चाताप तरी शंभर टक्के होणार नाही उलट तुम्हाला आमची माणसं पुन्हा हवी हवीशी वाटतील अशा पद्धतीचं काम त्या पुढच्या काळात आम्ही करून देऊ बरोबर जे काय उर्वर उरलं सुरलं उर्वरित काम आहे त्याचं सुद्धा नियोजन आमच्याकडे आहे निश्चितपणानं या मार्च नंतर आमचा जो प्रयत्न दुसऱ्या वर्षाचा फंड असतो त्या फंडात सुद्धा आम्ही निश्चितपणानं बोंडला एक चांगला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत मधल्या काळात थोडंसं आचारसंहितेची तांत्रिक अडचण असते आता आचारसंहिता सुरू झालेली आहे ना नगरपालिकेची निवडणूक आहेत ते आहेत असं आपली जिल्हा प्रसिद्ध समिती नंतर महापालिका त्यामुळे आचारसंहितेची थोडीशी अडचण असते पण त्या अडचणीतून सुद्धा कुठं शवड मिळेल तर निश्चितपणानं आणि बोंडच्या पदरात काय देता येईल त्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न असेल आज या ठिकाणी या कामाच्या निमित्तानं तुम्ही सर्वच जण या ठिकाणी यायला थोडासा उशीर झाला तरीही आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिलेला आहे त्यामुळे आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या गावच्या विकासासाठी आपण सर्वांनी एक दिलानं एकमतानं आमच्या बरोबर राहावं आणि आमच्या माणसांच्या मागा आपल्या